ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ मधील संगमनगर येथे ग्रामपंचायत फंडातून विकास कामास प्रारंभ. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ मधील संगमनगर परिसरात अंडरग्राऊंड गटर्सच्या कामाचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
तारदाळ ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोग निधीतून मंजूर झालेल्या एकशे दहा मीटर लांबीच्या अंडरग्राऊंड गटर्सच्या कामाचा शुभारंभ संगमनगर परिसरात जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. सदर भागातील नागरिकांना सांडपाण्याची समस्या खूप वर्षापासून भेडसावत होती. याची दखल घेत तारदाळ ग्रामपंचायतीने निधी मंजूर करून विकास कामास प्रारंभ केला. यावेळी बाबासो महाजन, भीमराव बन्ने, सचिन पोवार, रणजित पोवार, उपसरपंच अकबर कर्डी, नितीन खोचरे, चंद्रकांत तांबे, विनोद कोराणे, प्रवीण पाटील, सौ लक्ष्मी चौगले, जीवन माने, सुरेश पवार, वसंत चौगले, रमेश नर्मदे, दत्तात्रय सोनवले, सुखदेव तेजम, संजय महाडिक, पिंटू दाते, शिवाजी पाटील यांच्यासह स्थानिक नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.